नमस्कार, Raj 7 News चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत.
क्युमाईन क्लब जवळील बाबासाहेब कोतवाल ट्रस्टमध्ये गाळेभाड्याने सुनील महादू मराठे यांच्या ग्रंथालयाला अचानक आग लागल्यामुळे आगीत साधारणतः 35 ते 40 लाखांचे नुकसान झाले. सुनील महादू मराठे या व्यवसायावर ते आपली उदरनिर्वाह करत होते. आग विझवण्यासाठी मनपाचे 5 बंब पाचारण करण्यात आले. आगीवर मनपाच्या बंबांनी नियंत्रण मिळवले. तसेच मराठे परिवाराच्या या आगीमुळे फार मोठे आर्थिक नुकसान झाल्याचे दिसून आले. या प्रत्यक्षदर्शी भेट घेण्यासाठी भारतीय जनता पार्टीचे जिल्हाध्यक्ष माननीय गजेंद्र अंपळकर यांनी देखील प्रत्यक्ष भेट देऊन विचारपूस केली.
2 दिवस तर आम्हाला काय बोला हे सुद्धा सुचत नाही. आज तरी मी बोलते, पण 2 दिवस आमच्या तोंडातून शब्द सुद्धा नाही होत, हे काय झालं असं. एवढं तेवढं नव्हतं उभं.
जनता पार्टीच्या माध्यमातून आमच्या सगळ्या कार्यालयात सगळ्या जे आमचे जे कार्यकर्ते ते प्रत्येकाला सांगून काही ना काही फुल नाही फुलाची पाकळी नक्कीच मदत करायचा आम्ही प्रयत्न करतो.
तेच आशा आहे आम्हाला, बस तेवढंच पाहिजे आम्हाला.
आता शासनाच्या माध्यमातून जर समजा काही होत असेल तर एकदम आनंदाची गोष्ट आहे आणि समजा शासनाच्या माध्यमातून काही होत नसेल तर मी तुम्हाला फुल नाही फुलाची पाकळी नक्कीच भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून करतो, मी करतो, काही ना काही 100% करतो.
त्याच्यासाठीच तुमच्यासारख्यांची गरज आहे आम्हाला आज बस.
मी गपचूप बसणार नाही, कारण काय तुमचं हे जे बघून ना.
तसेच भेट घेण्यासाठी शिवसेनेचे पदाधिकारी तसेच सामाजिक कर्ते मनोज भाऊ यांनी या ठिकाणी भेट दिली.
त्यांनी त्यांच्याशी ज्यावेळेस मी सकाळी माहिती घेतली की इथे काय काय होतं नेमकं तुमच्याकडे, तर त्यांच्याकडे ऐतिहासिक ठेवा होता, सगळ्या ऐतिहासिक सगळे कादंबऱ्या असतील, ऐतिहासिक सगळे पुस्तकं असतील, स्पर्धा परीक्षेसाठी जे काही लागतात, मार्गदर्शनासाठी जे काही पुस्तकं लागतात ते होते, लहान मुलांसाठी असेल, ज्याला जी गरज असेल, ज्याला जे ज्ञान पाहिजे असेल किंवा ज्याला जो अभ्यास करायचा असेल त्या सगळ्या गोष्टी या एका दालनामध्ये उपलब्ध होत्या. असं इतकं सुंदर, म्हणजे एखादा व्यवसाय करणं हा वेगळा विषय असतो, परंतु हे ज्ञान दानाचं कार्य आहे, ज्ञान विक्रीचं हे कार्य होतं. इथून यांचा स्वार्थ आणि परमार्थ दोघं साधत होते. काही ठिकाणी
सुनील महादू मराठे गेल्या 8 वर्षापासून इथे कोतवाल ट्रस्टमध्ये पुस्तक प्रदर्शन हा उपक्रम राबवत होतो आणि इथे खरेदी विक्री या दोघं पद्धतीचे पुस्तकं, शालेय पुस्तकं, त्याच्यानंतर स्पर्धा परीक्षेची पुस्तकं, लहान मुलांची पुस्तकं, स्टेशनरी आणि असे इतर अनेक प्रकारचे पुस्तकं होते. आणि काल रात्री 15/3/2024 रोजी रात्री 9 वाजून 5 मिनिटांनी आमच्या दुकानाला आग लागली.
आणि पूर्ण मुद्देमाल माझा जो जर पूर्ण विक्री झाली असती तर 42-43 लाखाचा माल आणि जर मुद्दल जर पकडली तर तुमची 31-32 लाखापर्यंत आमचा मुद्दल माल जातो. त्यामध्ये आमचे प्लाउड्स वगैरे असतात, 4-1 लाखाचे प्लाउड्स होते. त्याच्यानंतर जे लोखंड वगैरे आहे ते पूर्णपणे वाकून गेले, तो पण एक वेगळा भाग, नुकसानाचा वेगळा भाग आहे. त्यानंतर पुस्तक तर परिपूर्ण म्हणजे की एक एक पान त्याचं पूर्ण जळालं आहे आणि जर कधी काही प्रमाणात असतील तर त्याच्यावर महानगरपालिकेचे जे गाड्या होत्या त्यांनी दोन दोन गाड्या पाणी टाकले, त्यामुळे जे पण असेल तो पूर्ण लगदा बनून गेलेला आहे.